बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये एकदम टॉप क्वालिटीचा गोरा अवदात 18 महिने वय विक्रीसाठी उपलब्ध आहे. नेटका गायावर उडायला चालू झालेला आहे. अंडेला आहे गोरा आणि आवताला देखील झुपलेला आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल, आपला मोबाईल नंबर आहे 7020604867. या नंबरला आपल्याशी संपर्क करून व्यवहाराची खरेदी करू शकता. एकदम टॉप क्वालिटीचा जबरदस्त गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. समोरचं पाय गिय वगैरे बघून घ्या. पाठीवर गोम भोवरा बट्टा दावण काही नाही मित्रांनो, एकदम शांत आणि चपळ असलेला गोरा आहे मित्रांनो. बघून घ्या, पुट्ट्या गिट्ट्याला पाठीमागचं पाय शेपूट वगैरे टाच लांडा आहे. जबरदस्त क्वालिटीचा आहे मित्रांनो, एकदम 4.5 फूट हाईटमध्ये आहे, 18 महिने वय आहे.
याला 2 दिवस फिरले की नाही, यानं वखरा चालते बघू.
उगा ना साहेब बोलले सर का?
यानं वखरा चालते आरामशीर वखरा.
तुम्ही सरका.
पुन्हा ठेवून कचकच वडाचोय.
कुणी कोण बी फिरवा, त्या गोऱ्या कोण फिरवा की बैला कोण?
बैलाकून फिरवा, बैलाकून.
या. कुणी कोण बी फिरवा. चाल, चाल, चाल. हाय. या. हावळी. पैशाची नाही द्यायला म्हणून पैशाची. दररोजचे माणसं आपल्याला.
साईडला साईडला. पाठीमागं आवताला साईडला. मामा, काय घाग आहे?
हावळी.
काय सोडता काय म्हणा काय?
सोडा आता, सोडा सोडा.